सर्वांना नमस्कार. आज गुढीपाडवा. आज संपूर्ण देशामध्ये गुढीपाडवा साजरा केला जातो. आपलं मराठी नूतन वर्ष आज सुरू होतंय आणि त्यानिमित्तानं संपूर्ण देशामध्ये आज गुढी उभा केली जाते. पारंपरिक गुढीमध्ये म्हटलं की त्यात काठी, त्यामध्ये वरती कलश अशी गुढी आपण दारामध्ये उभा करतो. परंतु गेले 7 वर्ष आमचा जगताप परिवार आम्ही पारंपरिक गुढी न उभा करता ही पुस्तकांची गुढी आम्ही उभा केलेली आहे. यामध्ये माझ्या श्रेयसची नीटची पुस्तकं, माझ्या श्रुतीची नीटची पुस्तकं, त्याचबरोबर माझ्या ग्रंथालयातली पुस्तकं आणि माझी स्वलिखित पुस्तकं अशी ही गुढी उभा केलेली आहे. आणि या गुढीचं महत्त्वाचं म्हणजे की या गुढीच्या सर्वोच्च स्थानी जे पुस्तक ठेवलेलं आहे <clears throat> ते म्हणजे आपल्या भारताचं संविधान आहे की ज्याच्यावर हा देश चालतो. असं ही सुंदर गुढी आम्ही या ठिकाणी उभा केलेली आहे आणि एक वाचन संस्कृती वाढीस लागावी म्हणून हा केलेला आमचा प्रयत्न नक्कीच तुम्हा सर्वांना आवडेल अशी मला आशा आहे. धन्यवाद. तरी पण कर. इतक्या वेळ चालून इतक्या वेळ.